मोहिते सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपण ॲट पोस्ट मोरोची, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, अ, मोहिते सरांच्या बिटलच्या फार्मवरती आहे.
असं काय आणाय गेलाय?
तर अ, क- कमी क्वांटिटीमध्ये काम करतात पण क्वालिटी खूप छान आहे.
ते
अ, फार्मचं नियोजन कसं आहे, अ, ब- परत किती वर्षाचा अनुभव आहे, अ, परत विक्रीचं नियोजन कसं आहे. कमी क्वांटिटीमध्ये जर ज्याला काम करायचं आहे तर त्यांनी नक्की एकदा अ, ह्या फार्मला व्हिजिट करावं, कारण त्यांचा टोटल अनुभव पण खूप छान आहे बिटलमधला. तर अ, पुढे आपण अ, फार्मची माहिती अ, मोहिते सरांकडून विचारून घेऊया. सर, टोटल अनुभव किती आहे फार्मचा?
त्याला चालू ठेवलं हम्म.
अनुभव आपल्याला दहा वर्षापासून आहे.
पूर्ण दहा वर्ष झाली बिटलला, फक्त बिटलमध्येच काम करतो.
दहा वर्ष झाली. हो, बिटलला. हा, बिटलमध्येच.
ओके. आणि क्वांटिटी किती आहे सध्या?
जोरात उठलंय.
क्वांटिटी बारा तेरा आहेत मोठी. हां,
मोठी मदर स्टॉकमध्ये
आहे का?
बारा तेरा.
तुम्हाला बारा तेरा ठेवल्यात.
हां.
अ, एवढेच ठेवायचं काय कारण?
नाही, एवढे ठेवायचे, एवढे ठेवायचे.
एवढेच ठेवायचे, याच्यापेक्षा वाढवण्यात काय?
नाही काय.
असलं बघायचं सुद्धा नाही पाहिजे.
आणि हा तुमचा प्रमुख बिझनेस आहे का जोडधंदा आहे?
जोडधंदा, शेती पण आहे ना आपल्याला.
शेती आहे.
हां
वाटी शेंग कशी उठली रे तिच्या
शेतीसाठी जोडधंदा म्हणून तुम्ही
हां,
आईला.
बिटलचं, अच्छा, दुधाचं पण आहे.
दूधधंदा आहे. पण आहे.
ती बुटकी तिला पण तसलीच आहे, तिकडं आहे बघ पलीकडे.
ओके, दूध पण आहे, शेळ्या पण आहेत आणि शेती पण आहे. म्हणजे एक
शेती पण आहे.
बसली
सर्कल तुम्ही जोडधंदा हे केला आहे.
सर्कल
असली एक असली ते आता बारकी तयार झाली.
शेतीतून पैशाचं कुठं काय कमी जास्त झालं तर दुधातून, दुधातून कमी जास्त झालं तर शेळीतून, म्हणजे
दुधातून, शेळीतून. हो.
झाली क्वालिटी आहे का?
असं त्याच्यावर पूर्णपणे अवलंबून नाही आपण.
ही
नाही, एकावर.
ओके.
एक बोकड आणि ही तर दोन बोकड आहेत.
आपला याचं नियोजन सांगा ना सर, कसं करता सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं नियोजन?
तीन आहेत ना? एक दिलाय नाही, ते दुसऱ्या शेळीला आहे. म्हणजे आत्ता तीन आहेत होय फार्म.
सकाळी सहा वाजल्यापासून
तीनच नाही, दोन.
हम्म.
नंतर संध्याकाळी पाच ते सात, बस एवढाच वेळ आहे.
सकाळी किती बोलले सर?
सहा ते आठ.
सहा ते आठ, दोन तास त्यांना वेळ देता.
आठ, हां.
ओके ओके. आणि संध्याकाळी पाच ते सात, दोन दोन तास दिवसातून वेळ देता.
पाच ते सात. हं. हो.
पण सर समजा ह्याच्यात कुठली अ, शेळी अ, माझावर आली असेल किंवा काय असेल तर ते कसं काय तुम्ही त्याचं सकाळी नर तुम्ही त्या मोकळा सोडता त्या कंपार्टमेंटमध्ये.
ते आपल्याला सकाळीच कळतं आहे ना, त्या दोन तासातच कळतं आहे. मोकळा असतो ना. हां, ते कंपार्टमेंट.
ओके. आणि क- वेताना सर, अ, तुमच्या दहा वर्षाचा तो तुमचा अनुभव आहे, शेळी वेताना कधी प्रॉब्लेम झालाय का आजपर्यंत? तुम्हाला कधी मदत करावी लागली आहे का?
होतो ना, होतो ना.
कुठली शेळी, पहिलारू शेळी किंवा असं काय नाही,
नाही नाही, असं काय नाही. समजा पिल्लू जर असं उलटं आलं तर होऊ शकतं तसं.
उलटा होऊ शकतो. तर तुम्हाला कधी हात लावायला लागला, कधी मदत करावं लागली?
हो, लावावं लागतो ना.
शेळी वेल्यानंतर प- पुढे काय काय गोष्टी कराव्या लागतात?
वेल्यानंतर शेळी वेली की एक जपायर बसतो आम्ही आणि नंतर मग पिल्लाला आपलं
हां. पिल्लाला काय करावं लागतं ते?
ते ह्याचं
बिटको देतो.
हम्म, हम्म, हम्म.
गोरल.
त्याचं नाळ त्याची कट करता, दोरा बांधता.
नाळ कट करून त्याला दोरा बांधतो आम्ही. दोरा.
नाळ कट करून त्याला एक लिक्विड लावतात, त्याला काय आयोडीन लावता तुम्ही त्याला.
आयोडीन लावतो, आयोडीन लावतो.
आणि त्याला अ, वेल्या जन्मल्यानंतर किती वेळानंतर त्याला चिक पाजता सर?
एक अर्ध्या तासाने, अर्धा ते पाऊण तासाने, पाऊण तासाने चिक
अर्धा ते पाऊण तासाने त्याला चिक पाजता. तर पिल्लं जन्मल्यानंतर त्याला तुम्ही शेळीसोबतच ठेवता का वा दुसऱ्या कंपार्टमेंट?
एक एक दोन तास ठेवतो, दोन तीन तास ठेवतोच.
दोन तीन तास ठेवतात आणि नंतर त्याला लगेच दुसऱ्या कंपार्टमेंट.
हां, लगेच साईडला घेतो. हां साईड.
त्याच्या मागे काय कारण आहे का सर?
आता कसं होतंय, सारखं जर त्याला पेत बसलं म्हणजे तिथं ती शेळी पण खराब होते आणि पिल्लाला पण ती किती पेतंय किती नाही तर हे नाही राहत, मग ती जुलाब होते ते हे त्याचं पोट बिघडतं.
हं, हं. हं, हं, हं. ओके. हं, हं, हं. तुमचं ओके. तुमचं म शेळीचं फार्मचं नियोजन तुम्ही सांगितलं.
हे काय उतरले शेतात.
हां,
सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास देताय त्याच्यामध्ये.
एक मामा होतो म्हणले तर
तुम्ही च पिल्लांचं नियोजन सांगितलं, वेलेली शेळी कशी हे केली ते सांगितलं.
बरोबर. नर पिल्लं होणार आहे.
आपल्याला विक्रीचं नियोजन सांगा तुमचं, कारण बारा तेरा शेळ्या आपल्याकडे आहेत.
नर त्याला नाही मिळत. घेतलं तिथे
हो.
जर मला पण एक छोटासा फार्म स्टार्ट करायचा आहे, तर तुमचं फार्म एक बेस्ट उदाहरण आहे.
नराचा विषय सोडून दिला होता. किती खाल्ल्यावर सांगा.
जर कोणाला छोटं चालू करायचं असेल, येऊन इथं त्यांनी अनुभव घेतला की एवढ्याशाच क्वांटिटीमधून आपल्याला खूप चांगलं उत्पन्न होऊ शकतं.
एक मग सांगितलं तो सोडला नसता. नर म्हणजे
तर ह्याचं विक्रीचं नियोजन कसं करताय तुम्ही?
विक्रीचं आपण जागेवरच करतोय.
म्हणजे फार्मच्या बाहेर न्यायची गरजच नाही.
नाही नाही, बाहेर गरजच पडत नाही.
ती देणार तर ह्या आकडा सांगा ना.
मग इथे जागेवर कसं विकताय तुम्ही ते?
फोटो तर काढ.
ही नगावर विकतोय आपण,
आहे
नगावरती विकता.
नगावर विकतोय.
ओके. आणि क- एक अंदाजे दर काय असतो तुमचा?
त्या मान्याकडे काय सगळीकडे मोबाईल चालत
दर एक साडेतीन चार महिने एक पंचवीस हजाराच्या आसपास
पंचेचाळीस हाईटला दोन दात.
पंचवीस पासून सुरुवात आहे.
कमीत कमी. हां, तिथून पुढे मग.
साडेतीन चार महिन्याच्या म्हणजे किती किलोपर्यंत जातात ते त्यावेळेस?
हां, ते जातं आहे की वीस ते पंचवीसपर्यंत जातं आहे.
वीस ते पंचवीस किलोपर्यंत त्यावेळेस असते.
हां,
ओके.
हम्म.
तर तुमच्या फार्मवरून समजा मी ॲनिमल विकत घेतले, तर आमच्या फार्मवरती नेऊन जर काय प्रॉब्लेम झाला तर तुम्ही सपोर्ट करता का?
सपोर्ट करतोच, पण आपण कसं आहे, देतानाच आपण त्यांना सांगत असतो की
हो हो.
हम्म, हम्म, हम्म.
बाबा ही अशी आहे तशी आहे, ती बघून घ्या, आता इथं इथंच बघून घ्या, असं तसं सगळं सांगून द्या असतो.
बघून घेतलं पाहिजे घेतानाच. हां. ओके. म्हणजे आपण ॲनिमल जेव्हा घेऊन जातो तेव्हाच आपण इथे फार्मवरती सगळं बघून घेतलं, म्हणजे आपल्या फार्मवरती जाऊन काय झालं तर ते आपला निष्काळजीपणा असणार त्याच्यामध्ये.
ते हा स्वतः त्यांचं
ओके. बिट्टलचा जो आपला नर आहे सर, त्या नराचं अं, हे सांगा ना सर, नियोजन म्हणजे कसं त्याचं नियोजन करता तुम्ही?
हा
सकाळ
त्याचं त्याचं कसं आहे माहिती आहे का, सकाळी
हा
खुराक काय वेगळा आहे का त्याला?
त्याला काय वेगळं खुराक नाही, हाच वेगळं
का ग?
जे शेळ्यांना आहे तेच ते तेच त्याला द्या.
शेळ्यांना देतोय तेच त्याला, सेपरेट काय नाही त्याला.
असं सेपरेट काय खुराक नाही. आता सध्या तो किती ह्याच्यावर आहे?
नाही नाही. आता तो चव्वेचाळीस हाईट आहे त्याची आणि चार दातावर आहे, चार दातावर आणि कानाचे अठरा इंच लांबी आहे.
चव्वेचाळीस आहे. चार दातावर आहे फक्त. ओके. आणि अंदाजे
का ग?
वजन किती असेल अंदाजे त्याचं?
त्याचं वजन तरी सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास आहे.
उशीर झाला का?
सत्तर पंच्याहत्तर आरामात असणार त्याचं. आणि पिल्लं कशी पडतात सर?
काय काम आहे?
आता ही जी आपण पिल्लं बघतोय ती सगळी त्याचीच आहे, त्याचीच पिल्लं आहेत सगळी.
हो, ही त्याचीच पिल्लं आहे.
मग आण की मग.
Okay okay okay. अं, मित्रांनो, अं, मोहिते सरांचा फार्म हा परत सांगतो मोरोचीमध्ये आहे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
कुठला घेऊन ये. पुरीला वैरण बाजू दे सांगतो आणतोय थोडं.
अं, कमी क्वांटिटीमध्ये खूप छान नियोजन केलं आहे. जर कुणाला नवीन फार्म जर स्टार्ट करायचं असेल तर एकदा फार्म व्हिजिट करा.
हा ठेव आणते ते.
फार्मचं नियोजन कसं केलं आहे, जोडधंदा आहे म्हणून कमी क्वांटिटीमध्ये क्वालिटी चांगली ठेवली आहे आणि विक्रीचं नियोजन पण सरांचं खूप छान आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी परत एकदा तुम्हाला सांगतो की अ, मोहिते सरांचा नंबर व्हिडिओमध्ये दिला आहे, व्हिडिओच्या खाली दिला आहे. सकाळी नऊच्या नंतर संध्याकाळी पाचपर्यंत अ, तुम्ही कधी पण कॉल करू शकता अ, फार्मबद्दल जर काय माहिती पाहिजे असेल तर किंवा फार्म व्हिजिट करायचं असेल तर. धन्यवाद.
हं.